आपल्या स्वतःच्या कार्यशैली, चिकाटी व अविरत संघर्षाच्या जोरावर प्रतिकूल परिस्थितीवर मात करून समाजकारणाच्या माध्यमातून संस्कार संपन्न समाज विकासाचा ध्यास घेऊन जगणारे, विचारशील, संयमी व प्रसंगी आक्रमक व अभ्यासू असणारे, धडपड आणि सततचा संघर्ष त्यांच्या जीवनाचे जणू काही काव्य बनून राहिले. ते आपल्या यशस्वी संघर्षपूर्ण वाटचालीने नाशिक जिल्ह्याच्या क्षितिजावर शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात आपल्या उत्साही व मनमिळावू स्वभावाने नवचैतन्य निर्माण करणारे कार्यकुशल व कर्तव्यनिष्ठ प्रेरणादायी युवा नेतृत्व म्हणजे संजय भाऊ करीपुरे यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात गोविंदनगर गोविंद पार्क येथे संपन्न झाला. यावेळी सामाजिक राजकीय नेत्यांनी संजय करीपुरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी माजी सभागृह नेते हेमलता पाटील, माजी नगरसेवक कुणाल वाघ, शिवसेना लोकसभा नाशिक जिल्हा संघटक योगेश मस्के, जवळकेचे sarpanch Kunal Bagul, All India Muslim OBC organisation Nashik शहर अध्यक्ष तन्वीर तांबोळी, MIMचे शहराध्यक्ष अहमद काजी, अवेश कोकणी, फिरोज मंसुरी, स्वाती रुपाली, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नागरगोजे, श्याम कमोत, पिंटू रोकडे, पिंटू बोंबले, चंद्रकांत साळे आदी बहुसंख्य मान्यवरांच्या उपस्थितीत वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
सर आहेत, पंडितजी आहेत आणि मला खरंच खूप कौतुक वाटलं की आज आपण या ठिकाणी बघितलं की सगळे लोक आपल्या प्रेमाखातर आपल्यावर मनापासून प्रेम करतात म्हणून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आता माझ्या शेजारी व्यासपीठावर बसलेत, मी मगापासून बघतेय की ते सारखे अस्वस्थ आहेत की प्रत्येक येणाऱ्या व्यक्तीच्याबद्दल त्यांना आदर आहे आणि त्यांना वरती स्टेजवर बोलवा, त्यांचं नाव घ्या, त्यांना आदर द्या. म्हणजे एक कार्यकर्ता कसा असतो की सर्वांवर प्रेम करणारा, मनापासून सर्वांबरोबर राहणारा, प्रत्येकाच्या संकटामध्ये धावून जाणारा. आणि तेच आज आपल्याला बघायला मिळते की आता एका भगिनीने आपलं मनोगत व्यक्त केलं. आणि खरं तर आम्ही राजकीय जीवनामध्ये वावरणारे लोक आहोत, इतक्या प्रेमाने कोणी बोलत नाही. आणि तुम्ही तुमचे अनुभव सांगितले की आमच्या महिला भगिनींना ज्या पद्धतीने ते मदत करतात, या ठिकाणी सगळ्या महिला बसलेल्या आहेत, मला खरंच खूप मनापासून आनंद होतोय. या ठिकाणी आता मस्केजी असतील, खूप चांगलं काम आहे. आमचे नागरगोजे सर आहेत, हे प्रत्येक पक्षाचे लोक आपापल्या पक्षामध्ये काम करतात, परंतु पक्षविरहित प्रेम काय असतं आणि पक्षाच्या पुढे जाऊन एकमेकांच्या बद्दल आपुलकी कशी असते ती आज पाहायला मिळाली. आपल्या शेजाऱ्यांनी आपलं कौतुक केलं. खरं तर आजकाल अशी परिस्थिती आहे की प्रत्येकजण आपापल्या घरात आणि प्रत्येकाचं दार बंद आहे, तरी एकोप्यावर बोलणं आमचा छंद आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या शेजारी राहणाऱ्या एका व्यक्तीबद्दल इतक्या प्रेमाने, तो करत असलेल्या कामाबद्दल इतक्या प्रेमाने बोलणं, मी तर खूप वर्षांपासून तुम्हाला ओळखते.
आपला पक्ष वेगळा आहे, बांधिलकी वेगळी आहे, म्हणून एकत्र येऊन काम करण्याचा योग नाही आला. परंतु कुठल्याही पक्षामध्ये असू देत, अगदी हाडाचे कार्यकर्ते आहेत, सर्वसामान्यांसाठी काम करणारे आहेत. तुम्ही अनेक गरिबांचे संसार फुलवलेत, अनेकांना कर्ज उपलब्ध करून दिलेत, वाहनं उपलब्ध करून दिलेत, आधार कार्ड असेल, रेशन कार्ड असेल, सगळ्या प्रकारातून त्यांना मदत केलेली आहे. आणि त्या प्रेमाच्या परिणिती म्हणून सर्वांचे आशीर्वाद आज तुमच्या पाठीशी आहेत. नागरगोजे सर बरोबर बोलले की एखादा पुरुष जेव्हा बाहेर काम करतो तेव्हा त्या स्त्रीवर तेवढी जबाबदारी असते आणि आज लताताई भक्कमपणे तुमच्या मागे उभे आहेत म्हणून तुम्ही एवढं काम करू शकता. आज एका नव्या वास्तूमध्ये तुम्ही पदार्पण करताय आणि मी अशी अपेक्षा करते की आयुष्यात तुमची जी काही स्वप्न असतील ती सगळी स्वप्न तुमची या निमित्ताने पूर्ण हो, तुम्हाला खूप मोठमोठ्या संधी येवोत आणि एक भगिनी म्हणून मी सतत तुमच्या पाठीशी राहीन. तुम्हाला ज्या ज्या वेळी असं वाटेल की या बहिणीची मला मदत आहे, ती मी मदत तुम्हाला नक्की करेन. तुमच्या सर्व आयुष्यासाठी मी पुढच्या आयुष्यासाठी तुम्हाला हार्दिक शुभकामना देते आणि आयुष्यामध्ये तुम्ही अशीच प्रगती करावी एवढी अपेक्षा व्यक्त करते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
संजय करीपुरे आपल्या यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण इथे एकत्र जमलोत. पण निश्चितपणे संजयच्या बाबतीतलं एक कर्तृत्ववान जर म्हटलं तर वावगं ठरणार नाही. एक मिनिट, एक कर्तृत्ववान असा व्यक्ती की जो स्वतः स्ट्रगलमधून वरती आला, स्ट्रगल करत करत स्वतः वरती आला, त्याचबरोबर जे वंचित घटक, जे दुबळे घटक, जे समस्याग्रस्त घटक, त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं कशा पद्धतीनं त्यांना फायदा देता येईल, सरकारी योजनांचा लाभ कसा देता येईल आणि मग त्या अनुषंगानं अशा युवक असतील, महिला असतील, विधवा महिला असतील, किंबहुना समाजातला एकूणच जो शोषित घटक आहे या सर्व शोषित घटकांना खऱ्या अर्थानं शासनाचे लाभ कसे मिळवून देता येईल, त्याचबरोबर तो हे सर्व काम करत असताना कुठलीही अपेक्षा न बाळगता, कारण तो स्वतः एका स्ट्रगलमधून जात असताना त्याला सातत्यानं वाटायचं की जर कधी दोन म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या पद्धतीने म्हणतात, ज्याची आर्थिक परिस्थिती सुधारेल त्याचं राहणीमान उंचावेल, आणि त्याचा एक तो भाग लक्षात घेऊन तो सातत्यानं त्या लोकांना सर्वांना तो मदत करीत असतो, त्या दृष्टिकोनातून तो काम करीत असतो. मला सांगायचं एवढंच आहे संजय हा अजातशत्रू आहे. तो पर्टिक्युलर एखाद्या पक्षाशी जरी तो भाजपाचा सातत्यानं गेले 30-40 वर्षापासून पदाधिकारी कार्यकर्ता असेल, आदिवासी आघाडीचा शहराध्यक्ष होता किंवा अजून वेगवेगळ्या पदांवर, त्याला गडकरी साहेबांपासून तर सर्व लोक त्यांना ओळखतात. असं जरी असलं पण तरी देखील त्याच्या सर्व पक्षांमध्ये ज्या मैत्रीचे संबंध, जे ऋणानुबंध आहेत, ते ऋणानुबंध सर्व जाती धर्म पंथाशी आहेत. जर सांगायचं झालं तुम्हाला तर इथं बसलेले तांबोळे आहेत, हेमलता पाटील मॅडम आहेत, आपले सर्व म्हणजे इथं सर्व जे काही मित्र आहेत, माझे आमचे प्राध्यापक मित्र आहेत, मी स्वतः आहे, आम्ही सर्व वेगवेगळ्या जाती धर्म पंथाच्या. आणि असं असताना केवळ संजूच्या प्रेमापोटी इथं सर्वजण आले. त्याला त्याचं पर्टिक्युलर एखाद्या पक्षाशी बांधिलकी आहे हा वेगळा विषय आहे पक्ष, पण त्याचे सर्व पक्षातले लोक मित्र आहेत आणि मानव म्हणून त्याचा मित्र असणं निश्चितपणे एक खऱ्या अर्थानं तो सोशल आहे, तो सामाजिक बांधिलकी जपतो, त्याचबरोबर कुठल्याही अडीअडचणीला धावून जातो आणि त्याचबरोबर सर्वात म्हणजे आता तो एक यशाच्या शिखराकडे चालला आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण सुद्धा त्याच्या या शिखरामध्ये नेहमी त्याला आपण सर्वजण मोठे असतील तर आशीर्वाद देऊ, सारखे वयाचे असतील तर त्याचे साथ देऊ. या पद्धतीनं आपण त्याच्याबरोबर राहिलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून त्याच्याबरोबर सातत्यानं उभं राहिलं पाहिजे. फक्त त्याचं काय आता चांगलं दिसतंय म्हणून आपण यायचं असं नाही, तर त्याचे आम्ही जेव्हा पडतीचा काळ होता तेव्हाही बरोबर होतो, कारण मित्र आहे आम्ही आणि मित्र म्हटल्यानंतर तो सर्व परिस्थितीत जेव्हा उभा राहतो तोच खरा मित्र. आणि त्याच्या सर्व इच्छा आकांक्षा, त्याचबरोबर त्याला जे काही मनामध्ये चिंतलं असेल, कारण वाढदिवस हा.
अतिशय आनंदाच्या उत्साह प्रसंगी आपण इथे जमलेलो आहोत शुभेच्छा देण्यासाठी. आमचे तरुण व्यक्ती कुठल्याही सामाजिक कार्यामध्ये, उपक्रमामध्ये त्यांचा सहभाग असतो. एक संघटना आहे बहुजन व्यासपीठ नावाची, तर त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचा खूप मोठा सहभाग आहे. ते शहरात मी माझा जर अनुभव बोलायचं ठरलं तर संजय हे मला शुभेच्छा देतात, असावं तुम्ही देवळालीमधून काम करा, मी तुमच्यासाठी सर्व काही यंत्रणा किंवा सर्व काही डिव्होशन देईल. एक असं व्यक्तिमत्व. बहुजन व्यासपीठचे शहर अध्यक्ष श्री अमर पन्हाळे आणि आशिष पाठक हे सुद्धा त्यांना सुद्धासाठी, मग ते राजकीय असो किंवा सामाजिक क्षेत्र असो, त्यांना मी आपल्या सर्वांकडून लाख लाख शुभेच्छा देतो आणि अशीच त्यांची प्रगती आणि पुढे.
जोडण्याचं कौशल्य इतकं सुंदर आमच्या संजूमध्ये आहे की अनेक अननोन माणसं सुद्धा कधी त्याची होऊन जातील आम्हालाच कळत नाहीये. म्हणजे मी गंगापूर रोडचा रहिवासी. असं म्हणतात की चांगलं माणूस पण जपणारा माणूस जो असतो तो कुणालाही हवाहवासा असतो. म्हणजे कुठल्याही प्रकारची नाही कि साथ में खाना खाए. दोस्त वो नहीं कि पैसों की मदद करे, दोस्त वो नहीं कि दोस्तों को समय दे दे. करता काय असतो, पीपल्स चॉईस आपण ज्याला म्हणत असतो, असा कार्यकर्ता काय असतो, तो आमचा संजू. आमचे दुसरे प्राध्यापकांची बुलंद तोफ कुणाल बागुल जवळकरचे.
सर्वप्रथम संजय करीपुरे आपल्या, पण निश्चितपणे संजयच्या बाबतीतलं एक कर्तृत्ववान जर म्हटलं तर वावगं ठरणार नाही. एक मिनिट, एक कर्तृत्ववान असा व्यक्ती की जो स्वतः स्ट्रगलमधून वरती आला, स्ट्रगल करत करत स्वतः वरती आला. त्याचबरोबर जे वंचित घटक, जे दुबळे घटक, जे समस्याग्रस्त घटक.
आणि आज पण त्यांनी आमंत्रण केलं की तुम्हाला यावंच लागेल आणि शेवटपर्यंत थांबावं लागेल. खऱ्या अर्थाने संजय भाऊ, आम्ही तुमच्यासाठी शेवटपर्यंत थांबू. कालच मी त्यांना शुभेच्छा दिल्या आणि आज पण त्यांनी आमंत्रण केलं की तुम्हाला यावंच लागेल आणि शेवटपर्यंत थांबावं लागेल. खऱ्या अर्थाने संजय भाऊ, आम्ही तुमच्यासाठी शेवटपर्यंत थांबू.
या सर्वांनी वरती यायचं आहे. Happy birthday to you Sanju, to you.
नवीन क्रीम ऑफ ब्रॉकोली सूप, एक्सोटिक ब्रॉकोलीनं बनलेलं नॉ रेस्टॉरंट सारखं सूप घरच्या घरी.
औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता, औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता। मैं तेरी हसी महफिल में फूल लेके आता, जिन्हें कहा उसे क्या है, फूलों की है सलाम भेजा, फूलों ने चमन से तुझको है सलाम भेजा, तारों ने गगन से तुझको ये पयाम भेजा, दुआ है ये खुदा करे ऐ शौक तुझको की उम्र लग जाए, आए तो कयामत आए, तू जिए हजारों साल ये मेरी है। नजर रुक जाए, बेमिसाल जो कहलाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता, औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता। मैं तेरी हसी महफिल में फूल लेके आता, जिन्हें कहा उसे क्या है, फूलों की है सलाम भेजा, फूलों ने चमन से तुझको है सलाम भेजा, तारों ने गगन से तुझको ये पयाम भेजा. दुआ है ये खुदा करे ऐ अशोक तुझको चांद की उम्र लग जाए, आए तो कयामत आए, तू जिए हजारों साल ये मेरी है.
नाशिक शहरातील एक उत्कृष्ट समाजसेवक, सर्वांचा लाडका मित्र आणि सामान्य जनतेला सदैव मदत करणारा आमचा मित्र, म्हणजे गोरगरीब माणसासाठी शासनाच्या सर्व योजना निरपेक्षपणाने समाजापर्यंत पोहोचवणारा आमचा मित्र, त्यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसासाठी नाशिक शहरातील अनेक नामवंत माणसं येऊन त्यांना त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. खरं म्हणजे हा दिवस खूप चांगला आहे की जो समाजासाठी काम करत असतो त्याच्यावर माणसं खूप प्रेम करत असतात. आणि आजसुद्धा एक समाजामध्ये एक संजय करीपुरे नावाचं एक नाव आहे, एक चांगला उत्कृष्ट नेता, उत्कृष्ट समाजसेवक, उत्कृष्ट मित्र आणि उत्कृष्ट दातृत्व असणारा माणूस ज्याला म्हणतो आपण, ते आमचे मित्र संजय करीपुरे. आज त्यांनी नाशिक शहरातील सर्व मान्यवरांना इथे बोलवून एक सत्कार त्यांचाच केलेला मला असं वाटतं. का तर सत्कार आम्ही त्यांचा केलेला आहे, पण आम्हाला असं वाटतं आहे की यांच्या कामामुळे किंवा यांच्या कामाच्या भावनेमुळे आज संबंध नाशिककरामधील अनेक नामवंत माणसं इथं येऊन त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी स्वतः प्राध्यापक नागरगोजे, आमचे प्राध्यापक जयंत आहिरे सर, म्हणजे प्राध्यापक चव्हाण सर, नाशिक शहरातील अनेक नामवंत व्यक्तीच्या त्यांना शुभेच्छा पोच केलेल्या आम्ही आहेत. त्यांना उदंड आयुष्य मिळो आणि त्यांच्या हातून अशीच समाजाची व आपल्या नाशिक शहराची सेवा घडत राहो अशी विनंती करतो. आणि नाशिकमधील आलेल्या सर्व मीडिया लोकांनी दखल घेऊन या ठिकाणी आपण आलेला आहात, आपलंही मी स्वागत करतो. खरं म्हणजे एखाद्या सामान्य कार्यकर्त्यावर प्रेम कसं करावं, शेवटी मीडिया हे महत्त्वाचा भाग असतो आपला, आणि मीडियाच्या रोलमुळे सुद्धा एखादी मुवमेंट, एखादी चळवळ कशी सुंदर होऊ शकते, उत्तम उदाहरण म्हणजे आजचा प्रसंग आहे. आपल्या सर्वांच्या वतीने संजू भाऊला पुनश्च एक बार आपण शुभेच्छा देऊया, त्यांना हॅपी बर्थडे करूया आणि थांबूया. यानंतर आमचे संजू भाऊ या सुंदर सत्काराला 2 मिनिटं उत्तर देतील.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्यावर प्रेम करणारे विविध पक्षातील, शहरातील सगळ्यात नामवंत लोक, विविध संघटनेतील सामाजिक कार्यकर्ते सगळे एवढ्या प्रेमाने सगळे एकत्र येऊन माझा जो आज वाढदिवस साजरा केला त्याबद्दल मी सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो. असंच प्रेम माझ्यावर करत राहा हीच मी त्या सगळ्यांना विनंती करतो.
प्रतिनिधी मोहसिन पठाण, स्टार न्यूज, नाशिक.